नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजची व्हिडिओ आहे पोकटीवरून. तर आजची पोकटीची क- तयारी जी आहे त्या आता आता आमची जोरदार तयारी चालू आहे. स्वतः भांबुर्डा वगैरे आम्ही आता न्यायला आले आहोत. तर आत्ताची जी तयारी, आत्ता जी आम्ही तयार तयारी करतो म्हणजे संध्याकाळची सर्व ते भांबुर्डा वगैरे आम्ही आता जमवायला आले आहोत. मग संध्याकाळची पण जोरदार तयारी आहे, संध्याकाळी पोकटी आहे. तर आत्ता जे भांबुर्डा न्यायचे ते आत्तापासून सुरुवात करतो आहे आम्ही. तर काय तयारी आहे पुढची तर लगेचच मी व्हिडिओमध्ये दाखवतो पुढे. आम्ही आता जस्ट शेतामध्ये घुसलो आतले भांबुर्डा वगैरे न्यायला. ते हा घे का काढ, हो बघा तयारी सुरू केली इथूनच भांबुर्ड्याचे वगैरे आहे. थोडा थोडा आहे इकडे सर्व, हा इकडे काढलेला पण आहे, काढ लवकर. तर पुढं बघतोय काय भेटतंय काय भांबुर्डा. पुढं पुढं आहे भांबुर्डा. हे बघा भांबुर्डा करायची सुरुवात केली आहे. काढा लवकर.
ही बघा, ही काय ही आहे ती तिकडं मोठी आहे लांब ती बघ तिकडं.
हा हे बघा पिशवी पण मोठे.
एकच पाहिजे ना बारीक.
हो पिशवी दाखवा, पिशवी पण मोठी आणलेली आहे खास भांबुर्ड्यासाठी.
ही बांधू.
सर्व
हा ये
पाडीकडे पाहिजे
काय झाडं लावलेले आहेत.
हो द्या हो
ए
हो द्या हो.
हा घ्या इथं.
दे दे.
तयारी आतापासूनच सुरू चालू आहे. अशी काय येतं माती घेऊ नको.
माझी तर काय धुवायची तिला.
धुवाय लागतोच.
हो काय
काय बा माहिती. हो
काय माहिती नाही आता आपल्याला.
हो हो हो
पकडून की बसा कास्तूर ठेवला.
हो हो.
दोघांवरती काम सोपवलेलं आहे पोपटीचा. हे बघा
शेंडी उपटा पटापट.
या तुम्ही पण तयारी करायला. अशी तयारी चालू असतो.
कुठे लावतात टोपी स्वतः?
हे किती एवढी
शाप तरी होईल सगळा.
नाही
शाप, हा शाप होईल उलट तुम्हाला शाप करायची गरज
नाही नाही.
हो नाही, एवढी पिशवी आणली तू आता किती तीन हे लावता का किती?
नाही. हाय एकच थोडीशी ह्यानी मोठी आणलं ती बरं आहे ना, मोठी आणलं ती हाय पण बारीक बारीक आहे.
पोपटीची तयारी सुरू झालेली आहे. घ्या उपटा, उपट उपट भांबोरडा घ्या. तुमचं कारागीर भांबोरडा उपट आहेत, दोन कारागीर.
कारागीर सतीश चव्हाण आहे आणि
हां हो, कारागीर सतीश चव्हाण आणि दुसरं कारागीर काय नाव काय?
भावार्थ चव्हाण.
भावार्थ चव्हाण. भावार्थ चव्हाण बुंद्यासकट उच उचला. दाखवा बघू द्या किती. आता बघा एवढा जमवले हो, अजून बहुतेक पिशवी भरायला लागल.
हा वाटतं भरपूर झाला ना.
बस होईल ना एवढा? घ्या, जास्त होईल. बुंदापासना उपटा. दाखव. बघा त्याच्या हातात भांबुर्डा आहे. गवात बिवात घेऊ नका.
टाका धुवून ये.
हा मग धुवायला लागतं काय? पोपटीची तयारी सुरुवात झालेली आहे. हे बघा भांबरूट आता आम्ही जातोय घरी घेऊन. आता संध्याकाळची ह्याच्यापेक्षा आणखी जोरदार तयारी असेल ते ती पण आपण पुढे बघूया. हे बघा तयारी सुरू झाली.
चमचमीत असा मसाला केला आहे
आवऱ्याच्या शेंगा आहेत आणि हे आतमध्ये सांगा माहिती.
अक्का वाईचा. माहिती का? गरम मसाला, दही,
हा आणि
हजिनामोटो, ओवा आणि हा गरम मसाला घरातला वापरला, चमचमीत एकदम बनवला ताजा घरातला.
हां हम्म चमचा आहे काय? अच्छा,
वा पाट्यावर वाटून बनवलेलं आहे.
पाट्यावर वाटलेला आहे काय?
हा
आणि आणि ह्या शेंगा कधी नंतर टाकणार?
आता वरती
शेंगा नंतर
नंतर काय?
नंतर मग भांबुडला
नंतर बांबडा भूम करीन मग
भांबुलटा तर भा भांबुलटा डो डोहायला टाकलेला आहे काय?
धुवलेला आहे, धुवलेला आहे, धुवून टाकायचा आहे.
अच्छा,
धुवून टाकायचं. काही
धुवून टाकायचं.
तयारी इकडं चालू आहे.
वरती धूळ धूल बसतं ना
हां
सगळं
पहिला ला
आता.
स्वच्छता करून घ्यायची पहिले आधी,
अच्छा, हां
पहिला मटका धुवायचा, त्याच्या खाली केलीचा पान टाकायचा.
हां केळीचा पान पण टाकलेला आहे.
सगळं स्वच्छता करून घ्यायची,
हो,
हा केलीचा पान टाकायचा पहिला, नंतर मग भांबरूट टाकायचा.
हां
साईड साईडला घ्यायचं.
तांबरूट
भांबरूट नंतर मग चिकन टाकायचा आणि चिकन नंतर अंडी टाकायची, नंतर परत भांबरूट टाकायचा.
अंडी अंडी टाकायची आहेत काय? अच्छा अच्छा, म्हणजे या पद्धतीने
साईडने या पद्धतीने.
होय भाऊ, हे घ्या कलची तिकडं पाय धवायचे घमेल धुवून टाका तिकडं.
तयारी सुरू आहे. इकडं भांबुलला इकडंच
भांबुर्डा असं धुवून घ्यायला लागतं.
हे भांबुर्डा धुत आहे सर्व.
स्वच्छता करून घेतली आहे.
स्वच्छ करून घ्यायचं भांबुर्डा. धूर वगैरे असते ना, किर किरमुंगी असते, ते साफ करून घ्यायला लागते.
हा हा
हो,
आमचं कारागीर इकडं तयार करतायत.
मटक्याच्या आतमध्ये वाटलीत भांबरूट टाका लागतो.
मटक्याच्या वाटली अशी भांबून टाकायची साईडने.
हा
हे आहेत ना, हे ते
जरा जळू नये म्हणून, जळू नये म्हणून.
हे जळू नये म्हणून टाकायचे असते ते.
हा
आणि भांबड्यामुळे ते जास्त येतो.
शेंगा पण टाकली आहेत का आतमध्ये?
हां,
शेंगा टाकल्यात आतमध्ये, टाकल्यात.
शेंगा नाही टाकली आहेत ना?
टाकले होतं, शेंगा पण टाकलेले आहेत.
टाकल्या आपल्या शेंगा, आता परत टाकणे शेंगा अंड्याला.
टाकले आहेत ना.
कोण आला आहे?
तयारी तयारी चालू आहे अशा पद्धतीने. हे बघा पोपटी शिजवायची आता तयारी चालू झाली. कारागीर आता आमचं माती काढतायत.
सुभाष पाटील.
सुभाष पाटील. हे बघा मटका ठेवण्यासाठी माती काढतायत.
जरा मोठा करू असं
हे बघा हे इकडं सर्व ह्या साईडला मटका पण ठेवलेला आहे इकडं.
नाही
हे बघा सर्व तयारी.
हा जरा मोठा कर, म्हणजे माती असते झालं.
आणि ह्या साईडला सर्व पेंड वगैरे आहेत म्हणजे जलवण्यासाठी. तर थोड्या वेळाने शिजल, त्याच्या हिसाबानेच करायला लागेल ना. हो बस झाला काय?
बस झाला एवढा.
हा हा जाय, हा जायला पाहिजे बुचडा.
हा तेवढाच आहे. हम्म. भरपूर झाला.
अकरा साली तरसवतात
हा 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 थोडा राऊंडमध्ये मारा असं गोल.
राऊंडमध्ये मारा.
असं आता कसं आहे
चिकन, शेंगा, गरम मसाला, दही
आता पोपटी सुरू होईल आणि
झालं असं.
लावले आहेत.
लाकडं वगैरे लावून सर्व.
मटका उपरी मारलेला आहे
हा हो
आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये बिना ऑइलशी चिकन शिजणार आहे.
हां बघा थोड्या वेळानंच एक तास लागेल शिजायला.
आतमध्ये भांबूड आहे, त्यातमध्ये हजनो आहे, चिकन, गरम मसाला, चिकन मसाला.
हे बघा एक तास लागेलच ह्याच्यात.
हे टाईम लावून टाईम लावून ठेवा.
टाईम लावलेला आहे ना,
हां हां पाऊण तास चालतो.
पाऊण तास. रात्रीचा ह्या साईडला एकदम पूर्ण सुमसाम आहे बघा. शेतात आलोय आम्ही.
जरा पण बिलकुल हलवू नका, आराम पेटेल ती
पेंट लावायला नाही लागणार परत.
ना.
नाही आता ते बरोबर होतं.
अरे
आता पे अरे
काय झालं?
गॅसवरती उलटी
साईडने
लावू.
नको नको,
बारीक आहे ना कुठे?
नको लावू बस, नको नको काय लावते रे, बस झाले.
बस झाले तर करपावशी बिरपावशी.
हा
शिजली काय बघा, चेक करता येईल.
लाल भर झालं मटकं.
हो बा, पाणी उरल ना त्याच्यावरती मारल्यावरती.
थांब थांब जरा थांब. मार.
मारून बघा. झालं ना का? आता मटका काढतीलच.
झाले.
झाले असेल ना
पाणी खाली काय?
नाही मार एकदा पाणी बघ. तुझा पाणी मार.
पाणी मार.
बघा. अशा पद्धतीने मटका काढलेला आहे ते बघा. चिकन अंडी सर्व शिजलीत आतमध्ये.
का दोनशे काढा काय इथं, दोनशे काढा काय
हम्म.
काय इथे टाका.
तर देवासाठी करता येत दोन शेंगा.
थांबा थांबा.
काड्या लागतात काय बघा.
हा मग एक अंडा काढा.
हो,
अंडा कुठे होतो?
अंडा तर आतमध्ये आहे,
हा
शेंगा.
अंडा नको.
पानात घ्या, देवासाठी काढतायत दोन काढायला लागतात.
कच्चे नाही.
बस.
शिजले आता, आता खाऊन बघा यातनं,
आता इथून डायरेक्ट सीधा घरी नेणार. ठेवल्या काढल्या
खाऊन बघा आता.
दाबून बघा दाबून. बोल.
शिरले काय?
हा
शिजलेत ना?
शिरले का?
जस्ट आता घरी घेऊन जाते आम्ही.
कोण आहे?
मटका घेऊन गेलेत पुढं, काही कालोखात काही दिसत नाही.
कोण आहे?
हॅलो.
आता खायला सीधा घरी नेतोय. घरी घेऊन आला होता मटका. हे बघा यांच्या हातात मटका पण आहे बघा. ठेवा इथं घरी मटका ठेवलेला आहे.
हे परत बघ आणि ते
हे बघा अशा पद्धतीने चिकन काढतायत. बघा
मीठ नाही का?
चिकन काढतायत.
जरा कमी
हे बघा
नाही, मीठ बरोबर आहे पण ते बरोबर नाही.
काढा सर्व
एवढं बस राहणार की झाकून ठेवा.
अलग अलग करा.
काय
हो या नाही नाही शेंगा अलग काढा आणि हे अलग काढा.
तुला पाहिजे का?
शेंगा दे एक दोन.
शेंगा अलग काढा ना सर्व, त्यातच कुठं मिक्सिंग करता हो?
त्यातच खायचं आता.
नाही एवढाच खाली झाकून ठेवा तोपर्यंत, नंतर परत काढू ना.
हा
हां, जेवढा पाहिजे तेवढा खा, नाही तर
चालेल तसं करा बघ.
हा वापर शिजेल ना तोपर्यंत.
बरं वापस शिजेल तो.
असा हे झाकून ठेवा.
आणि घ्या.
शेंगा पण शेंगा तर साईडला काढा.
मध्ये
अरे सिंग डाला इसके अंदर,
हे बॉईल हो, बॉईल हो.
बॉईल करके रखा है.
सर्व हिंदीमध्ये बोलत आहेत, हिंदी मराठी मास्टर सर्व मिक्स आहे ते बघा.
खाली ते
हाँ
याच्यात टाका कचरा पाहिजे.
आता खायची तयारी सुरुवात होईल
हम्म
म्हणजे ठेवा.
सर्व.
इसका मजा ही कुछ अलग है.
इंग्लिश फास्ट.
हम्म
तुम्ही पण या खायला. हे बघा घासालीत खायला.
ठीक आहे.
हो या.
हे बघा जोरदार पोपटी चालू आहे.
हो, तुम्ही मग टाकून बघा हो.
हा, अशा पद्धतीने पोपटी बोला सांगताय.
पोपटी ही लावलेली आहे आणि आम्ही आता ह्या पद्धतीने आम्ही खात आहोत आता.
अशा पद्धतीने जी पोपटी आहे ती झालेली आहे. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट जरूर करा. ह्या व्हिडिओमध्ये सर्वांना बाय बाय. लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.
लय भारी.
Bye bye.